नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, जो सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय, जो सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. आज भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारता झालाय की सध्याच्या कंडिशनला मोदी सरकारने जी कांदा विक्री या ठिकाणी सुरू केली आहे, या कांदा विक्रीमुळे काय देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा आहे या ठिकाणी दबाव. या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय, त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. आजच्या व्हिडिओत यामागचं सत्य, तथ्य, वास्तव आणि यथार्थ जाणून घ्यायचे की खरंच मोदी सरकारच्या कांदा विक्रीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याचा बाजारभाव हा दबावात आहे का? जर आपल्याला सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी कृपया हा व्हिडिओ यासाठी सुरुवातीपासून नक्की शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन आपण सर्वांनी जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर चला मित्रांनो, तुमच्या मनात उत्पन्न झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक उत्तर की मोदी सरकारने सुरू केलेल्या कांदा विक्रीमुळे काय देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याचा बाजारभाव आहे या ठिकाणी दबाव. तर प्रथम समजून घेऊयात की खरंच मोदी सरकारने कांदा विक्री सुरू केली आहे का? तर होय मित्रांनो, मोदी सरकारने 24 रुपये प्रति किलो या दराने देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांदा विक्री ही सुरू केली आहे. मग मोदी सरकारच्या कांदा विक्रीमुळे सध्या कांदा बाजारभाव दबावात आहे का? चला समजून घेऊया.
बघा मित्रांनो, सर्वात प्रथम हे लक्षात घ्या की सध्या मोदी सरकारकडे कांद्याचा शिल्लक साठा हा किती आहे. तर मोदी सरकारने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार सध्याच्या कंडिशनला मोदी सरकारकडे जो कांद्याचा शिल्लक साठा आहे तो कांद्याचा शिल्लक साठा हा या ठिकाणी 1.5 लाख मेट्रिक टनांच्या आसपास आहे आणि याची विक्री मोदी सरकार ही 3 टप्प्यात करणार आहे. पहिला टप्पा 50,000 मेट्रिक टनचा, दुसरा टप्पा 50,000 मेट्रिक टनचा आणि तिसरा टप्पा 50,000 मेट्रिक टनचा. पण मला सांगा, दिवसाला आपल्या भारत देशाला कांदा किती लागत असतो? तर दिवसाला आपल्या भारत देशाला कांदा 70 ते 80 हजार मेट्रिक टन लागत असतो. म्हणजे मोदी सरकारकडे जेवढा कांदा हा सध्याच्या कंडिशनला उपलब्ध आहे तो कांदा फक्त आपल्या देशात 2 दिवस पुरण्या इतका आहे. मग मला सांगा की फक्त 2 दिवस जर मोदी सरकारचा कांदा संपूर्ण देशाला पुरण्या इतका असेल तर या कांद्याच्या विक्रीनं कांद्याच्या दरावरती काही परिणाम होऊ शकतो का? अहो, याच्यापेक्षा दुप्पट ते तिप्पट कांदा आवकच दिवसाला भारतात होत असते. याचा अर्थ या ठिकाणी हे सत्य नाही. शिवाय एक गोष्ट लक्षात घ्या, कांदा विक्रीने जर फरक पडला असता तर बाजारभाव कमी राहायला पाहिजे होते. विषय काय आहे की बाजारभाव 24 रुपये किलो या दरानं मोदी सरकार विकत आहे. सध्याचा सरासरी भाव 12 ते 14 रुपये किलो, म्हणजे या दोन्ही गोष्टी कुठंही एकत्रित योग्य दिसत नाहीत. आणि फक्त झालंय कसं की व्यापाऱ्यांनी ही बातमी व्हायरल केली आहे की मोदी सरकारच्या कांदा विक्रीचा प्रचंड परिणाम कांद्याच्या दरावरती होत आहे आणि या परिणामामुळे कुठेतरी कांद्याचा बाजारभाव दबावात आला आहे आणि भीतीपोटी कांदा बाजारभाव घसरलाय, मोदीमुळे नाही. म्हणजे हे सत्य तुम्हाला आज कळालं, वास्तविकता कळाली की मोदी सरकारमुळे कांदा बाजारभाव हा सध्या दबावात नाही. तर त्यामागचं कारण त्या ठिकाणी व्यापारी, बांगलादेशची कांदा खरेदी हे 2 कारणं येतं. जर बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली आणि सर्व कास्तकार बांधवांना यथार्थ कळालं तर लक्षात घ्या, कांद्याची विक्री ही एकदम होणार नाही, ज्यामुळे कांद्याच्या बाजारभावाला आधार मिळेल. तर हे होतं मित्रांनो सत्य, तथ्य आणि वास्तविक विश्लेषण. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार त्यामुळे लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणखीन जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो. आता या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून मानतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.